गोष्टीचे नाव आहे घातक वळण. आज अभिषेक कार्यालयातून एक आठवड्याची सुट्टी घेऊन घरी पोहोचला. काही दिवसांपूर्वी अभिषेक आणि रियाचे लग्न झाले आणि दोघांनीही शिमला फिरायला जाण्याचा विचार केला होता. परंतु कार्यालयातून जास्त काम असल्यामुळे बॉसने त्याला सोडण्यास नकार दिला. पण 2 आठवड्याच्या कामानंतर शेवटी बॉसने त्याला सुट्टी दिली. जेव्हा तो घरी पोहोचला, रिया त्याची वाट बघत होती. अभिषेक घरी पोहोचताच म्हणाला, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आज बॉसने मला सुट्टी दिली आहे. आपण उद्या शिमल्याला निघणार आहोत. रिया आनंदाने म्हणाली, तुम्ही जा आणि फ्रेश व्हा. मी जेवण बनवले आहे. खाल्ल्यानंतर आपण बॅग पॅक करूयात. काही वेळानंतर त्या दोघांनी जेवण केले. रियाने पॅकिंग केली आणि लगेच झोपी गेले, कारण उद्या लवकर निघायचे होते. रात्र गेली आणि दिवस उजाडला. पहाटेचे 5 वाजले आहेत. अभिषेक आणि रिया झोपलेले असतात. मग अचानक अभिषेकचा फोन जोरात वाजतो आणि त्यांची झोप उघडली जाते. त्यानंतर ते दोघे बेडवरून उठून तयार होतात. रिया उठली आणि म्हणाली, तुम्ही जा आणि लवकर अंघोळ करून घ्या. मी जेवण बनवीन जेणेकरून आम्ही वाटेत खाऊ शकू. हे ऐकल्यानंतर ते अंघोळीला गेला आणि रिया स्वयंपाक करू लागली. अभिषेक तयार झाला आणि रियानेही जेवण पॅक केले. मी शक्य तितक्या लवकर गाडी तयार करून घेईन, तो म्हणाला आणि त्याने कपड्याने गाडी पूर्णपणे स्वच्छ करायला सुरुवात केली. तोपर्यंत रिया पण तयार झाली होती. अभिषेकने गाडी गेटसमोर आणली आणि गाडी थांबवली आणि रियाला फोन केला, सामान आणा, गाडी तयार आहे. त्याचा आवाज ऐकताच रिया सामान घेऊन आली. आता ते दोघे शिमल्याला निघाले, पण खूप खुश होते. परंतु त्यांना कल्पना नव्हती की त्यांच्यासोबत काय होणार होतं. ते लोक आता लाँग ड्राईव्हवर जात आहेत, कारण शिमल्याला पोहोचण्यासाठी त्यांना संपूर्ण दिवस आणि रात्र लागणार आहे, म्हणून ते पूर्ण तयारीने आले. 2 तास झाल्यानंतर अभिषेक, मला खूप भूक लागली आहे. कुठेतरी एक चांगली जागा पहा आणि गाडी थांबवा. आधी जेवू आणि नंतर त्याच्या पुढे जाऊ, रिया म्हणाली. आणि एक चांगली जागा पाहून त्याने गाडी उभी केली आणि ते खाण्यासाठी गाडीतून बाहेर पडले. आज मी तुमच्यासाठी तुमचा आवडता गाजर हलवा बनवला आहे, रिया म्हणाली. हलव्याचे नाव ऐकल्यावर मला आणखी भूक लागली, अभिषेक म्हणाला आणि मग त्या दोघांनी जेवायला सुरुवात केली. दुपारच्या जेवणानंतर गाडीत बसून परत प्रवासाला लागलो. अभिषेकला रस्ता नीट माहीत नव्हता. तो त्याच्या खिशातून फोन काढून गुगलवर मार्ग शोधत होता. ही चूक त्यांना मोठ्या संकटात टाकणार होती.
गुगलच्या म्हणण्यानुसार 20 किलोमीटर चालल्यानंतर तुम्हाला डावीकडे वळावे लागेल. ज्यांच्याकडे शिमलाला जाण्याचा शॉर्टकट आहे, त्यांच्याकडे शिमला महामार्गावरून पोहोचता येईल. अभिषेक खूप आनंदी होता. त्याला वाटले की 3 तास आधी पोहोचतील. त्यानंतर त्याने पेट्रोल भरण्यासाठी गाडी पेट्रोल पंपावर नेली. गाडीची टाकी फुल करा, अभिषेक पेट्रोल ओतणाऱ्या माणसाला म्हणाला. त्याने टाकी भरली आणि अभिषेकच्या ATMमधून पैसे काढले. पेट्रोल ओतून तो पुन्हा आपल्या प्रवासाला लागला. किती वाजले आहेत हे त्यांना माहीत नव्हते. आता 3 वाजले आहेत. अखेरीस तो निर्णायक टप्पा आला, ज्याने त्या दोघांचे आयुष्य हादरवून टाकले. अभिषेकने गुगलकडे पाहिले आणि गाडी डावीकडे वळवली. गुगल 3 तासांच्या शॉर्टकटसह मार्ग दाखवत आहे. हा रस्ता एकच रस्ता आहे, जो थेट शिमला महामार्गाला भेटतो. ते दोघे एकमेकांशी बोलत राहिले आणि काही वेळ चालल्यानंतर अभिषेकला वाटले की या मार्गावर त्याच्याशिवाय कोणीही दिसत नाही. हे जरा विचित्र वाटत होते. ती अभिषेकला म्हणाली, आपण थोडे वेळ विश्रांती घेऊया, बसून संपूर्ण शरीर कडक झाले आहे. मग अभिषेक म्हणाला, नाही रिया, मला वाटतं की हा मार्ग आपल्याला रात्रीपूर्वी पार करावा लागेल. तुम्ही पण ना अभिषेक, काहीही विचार करता. तू समजून घे रिया, हा रस्ता मला थोडा धोकादायक वाटत आहे. यातून लवकर बाहेर पडावे लागेल. येथून बाहेर पडल्यानंतर आपण महामार्गावरील एका हॉटेलमध्ये विश्रांती घेऊ, अभिषेक तिला समजावून सांगत म्हणाला. ते चालत असताना आता अंधार झाला. आता 6 वाजले आहेत. तेव्हाच अभिषेकने त्याच्या फोनमध्ये वेळ पाहिला. तो वेळ पाहून आश्चर्यचकित झाला. त्याला कळले की गेल्या 3 तासापासून या मार्गावरच आहेत. ते 3 तास झाले ट्रॅव्हल करून पण जिथल्या तिथेच होते. जेव्हा अभिषेकला समजले की काहीतरी विचित्र घडत आहे आणि मार्ग का संपत नाही, मग त्याने त्याच्या खिशातून मोबाईल काढला आणि त्याचे स्थान शोधले. त्याच्या संवेदना उडाल्या. त्याला आढळले की त्याचे स्थान अद्याप मार्गाच्या सुरुवातीच्या बिंदूवर आहेत. या मार्गावर चालत आपल्याला 3 तासापेक्षा जास्त वेळ झाला आहे रिया. आपण मोठ्या संकटात आहोत, घाबरलेला अभिषेक रियाला म्हणाला. रिया म्हणाली, काय बोलताय? तेव्हाच अभिषेकने रियाला त्याचे ठिकाण दाखवले, ज्यामुळे तीही नाराज झाली.
आता ते दोघे खूप घाबरले होते. त्यांना काय होत आहे आणि ते त्या विचित्र रस्त्यातून कसे बाहेर पडले हे समजत नव्हते. काहीही झाले तरी तुम्ही चालत राहा, पण गाडी थांबवू नका, रिया चिंताग्रस्तपणे म्हणाली. आता हळूहळू रात्र होत आहे. रात्री सुमारे 8 वाजता ते दोघेही खूप नर्व्हस होते, पण ते पुढे जात राहिले. तेव्हाच त्यांना वाटले की एक लहान मुलगी गाडीसमोर आली आहे आणि त्यानंतर अभिषेकने जोरदारपणे ब्रेक लावले. परंतु वेगवान वेगामुळे गाडी लगेच थांबू शकली नाही आणि त्यांना वाटले की गाडी या मुलीला धडकली. गाडी थांबल्यानंतर अभिषेक गाडीतून उतरला आणि मुलीकडे पाहू लागला. तिथे कोणीही नसल्याचे पाहून आश्चर्यचकित झाला आणि त्याने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, हे देवा, आमच्यासोबत काय चालले आहे? इतक्यात गाडीच्या आतून रियाचा आवाज आला. त्यानंतर तो तिला सांगतो की येथे संपूर्ण रस्त्यावर आमच्याशिवाय दुसरे कोणीही नाही. काय म्हणतेस? दोघेही घाबरले होते. चला लवकर गाडीत बसा. तेव्हा अभिषेक म्हणाला, आपण गेल्या 5 तासांपासून चालत आहोत, पण हा रस्ता कधी संपणार माहीत नाही. या दोघांसोबत अमानवी घटना घडत आहेत. तरच काय होईल ते बघू. तुम्ही गाडी लवकर चालू करा आणि इथून जाऊया, थोडी हिंमत दाखवत रिया म्हणाली. त्यानंतर ते पुढे निघून गेले. अचानक गाडी थांबली. आता ह्या गाडीला काय झाले? अभिषेक चिडून म्हणाला. त्यानंतर तो गाडीतून उतरला आणि गाडीचे बोनट उघडले. आता काय करायचे? आम्ही आधीच मोठ्या संकटात आहोत. आता या वाहनाचेही नुकसान झाले आहेत. मग अभिषेकने रस्त्याजवळच असलेल्या एका जुन्या घराकडे पाहिले. मग तो रियाला म्हणाला. रिया, तिकडे पहा, तिथे एक घर आहे. चल लवकर जाऊया. कदाचित तिथून काही मदत मिळू शकेल. ते दोघे घराजवळ गेले. ते घरही त्यांना खूप विचित्र वाटते. त्यावर एक मोठे कुलूप आहे. या ठिकाणी कुलूप आहे आणि आजूबाजूला कोणीही नाही. आपण निघायला हवे, रिया म्हणाली. मग अभिषेक म्हणाला, कदाचित सकाळी सर्व काही ठीक होईल म्हणून आम्हाला सकाळची वाट पाहावी लागेल. आता आमच्याकडे पर्याय नाही. सकाळ येईपर्यंत आपल्याला या घरात राहावे लागेल. घराचा दरवाजा उघडताच अनेक वटवाघळे एकत्र घराबाहेर पडली. या त्या दोघांना आणखी भीतीच्या खोलात ढकलले. घरात खूप अंधार होता. मग अभिषेकने खिशातून मोबाईल काढून टॉर्च लावली. आता जवळपास 12:30 वाजले आहेत. आता दोघांनाही थोडी सर्दी झाली होती. इतक्यात अभिषेक रियाला म्हणाला, तू इथे थांब, आग पेटवण्यासाठी मी गाडीतून एक लायटर घेऊन येईन.
नाही, मी सुद्धा तुमच्याबरोबर येईल. मला इथे खूप भीती वाटते. तू घाबरू नको, मी फक्त जाईल आणि वापस येईल. अभिषेक लायटर घेण्यासाठी गाडीकडे गेला आणि जेव्हा त्याने गाडीतून लायटर काढला तेव्हा अचानक रियाचा मोठा ओरडण्याचा आवाज आला आणि त्याला खूप भीती वाटली की रियाला काहीतरी झालं आणि तो पटकन त्या घराच्या दिशेने धावला. रियाचा आरडाओरडा ऐकून अभिषेक तिथे पोहोचला तेव्हा त्याने रियाला जमिनीवर बेशुद्ध पडलेले पाहिले. तो परत गाडीकडे गेला आणि तेथून पाण्याची बाटली आणली. रिया खूप घाबरली होती. मग अभिषेक म्हणाला, शांत हो आणि मला सांग की तुला काय झाले, की तू बेशुद्ध कशी झाली? तिने सांगितले, तुम्ही जेव्हा लायटर आणायला गेले तेव्हाच कोणीतरी माझे दोन्ही हात पकडले आणि मला खेचायला सुरुवात केली. अभिषेक, मला खूप भीती वाटते आहे. लवकर इथून निघून जा, अशी भीती रियाने व्यक्त केली. इथे काही गुपित आहे की आपल्यासोबत इतक्या अमानवीय घटना घडत आहेत. जोपर्यंत आम्हाला हे रहस्य सापडत नाही, कदाचित आम्ही इथून बाहेर पडू शकणार नाही. आता रात्रीचे 1 वाजले होते. मला खूप भूक लागली होती. आपण दुपारपासून काहीही खाल्ले नाही. आता थोडे अन्न शिल्लक आहे का? अभिषेकने रियाला विचारले. होय, आपल्याकडे काही अन्न शिल्लक आहे जे कारमध्ये ठेवले आहे. मला खूप भूक लागली आहे. तशीच गाडीतील लाईट पेटवा आणि तिच्या प्रकाशात बसा आणि खा, रिया म्हणाली. हे सांगून ते दोघे गाडीजवळ गेले. आतून अन्न घेऊन गाडीचा दिवा लावला आणि समोर बसून जेवायला लागले. त्यांचं जेवण संपणारच होतं की तेव्हाच गाडीचा दिवा कधी चालू तर कधी बंद झाला. या प्रकाशाची ही प्रतिक्रिया पाहून ते दोघे घाबरले, पण ते काहीही करू शकत नाहीत. तरच अचानक त्यांना दुचाकीचा आवाज ऐकू येतो आणि त्यांच्याकडे एक दुचाकी येत असल्याचे त्यांना दिसते. ती जेव्हा त्यांच्या जवळ येते तेव्हा त्यांना दुचाकीवर एक तरुण मुलगा दिसला. ते जवळ येताच तो थांबला. त्याच्या डोळ्यात आशेचा एक नवा झोत चमकला. हा तोच मुलगा आहे जो आम्हाला पेट्रोल पंपावर काम करतो, पण तो इथे कसा आला? असे अभिषेक म्हणाला. मग मुलगा स्वतःबद्दल सांगतो, माझं नाव विकास आहे आणि हा रस्ता ओलांडल्यानंतर एक गाव आहे, तिथे मी राहतो. पण तुम्ही इथे कसा आलात? आणि तुम्हाला माहीत असेल की हा रस्ता रहस्यमय आणि निर्जन आहे, तरीही तुम्ही इथे कसे आलात?
थांबा, मी तुम्हाला सांगतो की मी इथे का आहे, तो म्हणाला आणि मग तो त्याची कहाणी सांगण्यास सुरुवात करतो. जवळपास 6 महिन्यांपूर्वी आज विकास त्याच्या आईसोबत बाजारात खरेदीसाठी आला आहे. तो त्याच्या बहिणीसाठी दोन कपडे, मिठाई, बूट आणि काही भेटवस्तू खरेदी करतो. कारण उद्या रक्षाबंधन आहे आणि त्याची बहीण शीतल आणि त्याचा मेहुणा रमेश येणार आहेत. त्याच्या बहिणीला भेटून त्याला एक वर्ष पूर्ण झाले आहे. त्यामुळे तो तिची आतुरतेने वाट पाहत आहे. तेव्हाच त्याचा मोबाईल वाजतो. त्याला दिसते की शीतलचा फोन येत आहे. नमस्कार. कसा आहेस विकास? शीतल म्हणाली. मग विकास म्हणाला, मी ठीक आहे. तू कशी आहेस? मी पूर्णपणे ठीक आहे. आम्ही रात्रीपूर्वी गावात पोहोचू, शीतल म्हणाली. बाजारातून सामान खरेदी करून विकास आणि त्याची आई घरी परततात आणि 6 वाजले आहेत. घरी परतल्यानंतर, मुला, तू मला स्वयंपाकात मदत कर. ते येण्यापूर्वी आपल्याला जेवण तयार करावे लागेल, विकासची आई म्हणाली. हे ऐकताच त्याने सर्व वस्तू खोलीत ठेवल्या आणि स्वयंपाकघरात गेला आणि स्वयंपाकात आईला मदत करू लागला. स्वयंपाक करून एक तास झाला. मुला, जेवण तयार आहे. आता एक गोष्ट कर. लगेच शीतलला फोन कर आणि ती कुठे पोहोचली आहे ते तिला विचार, आई म्हणाली. त्यानंतर विकासने शीतलला फोन केला पण फोन वाजला नाही. त्याने तिला दोनदा फोन करण्याचा प्रयत्न केला पण तिने उत्तर दिले नाही. त्यांना काळजी वाटू लागली. विकास, ते कदाचित येणारच असतील, आई म्हणाली. पण विकासला काही बरं वाटत नाही. शीतल म्हणाली होती की ते रात्रीपूर्वी पोहोचतील, पण आता रात्र व्हायला लागली आहे. आता हळूहळू रात्र पडू लागली आहे. परंतु शीतल आणि रमेश यांना यायला का एवढा वेळ लागला याची त्याला कल्पना नाही. रात्रीचे 9 वाजले आहेत. मग विकास म्हणाला, आई, आता मला जाऊन त्यांना काही त्रास आहे का ते पाहायचे आहे. पण आईने त्याला जाण्यापासून रोखले कारण आता रात्र झाली आहे आणि विकास कोणत्याही संकटात पडू नये अशी तिची इच्छा आहे. आपण वाट पाहू, ती म्हणाली. रात्रीचे 11 वाजले होते आणि ते अजून आले नव्हते. अचानक विकासचा मोबाईल वाजला आणि त्याने शीतलचा फोन पाहिला आणि तो उचलला. शीतल खूप चिंताग्रस्त होती. विकास, असे वाटते की आम्ही मोठ्या संकटात आहोत. आम्ही शॉर्टकट मार्गावरून येत होतो, परंतु 4 तास चालत असतानाही हा मार्ग संपला नाही आणि आमच्यासोबत अमानवीय घटना घडत आहे आणि कॉल कट झाला. त्याने पुन्हा प्रयत्न केला पण फोन लागला नाही.
त्यांनी तात्काळ पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली. त्यावर पोलिसांनी त्याला सांगितले की त्या रस्त्यावरील ही घटना तिसरी घटना आहे. पूर्वी तिथे अशा दोन घटना घडल्या आहेत आणि संध्याकाळनंतर जो कोणी त्या रस्त्यावर जातो त्याच्यासोबत तेच घडते. आता तुम्ही तिथे नका जाऊ. आपण उद्या सकाळी पथकासह तिथे पोहोचू. विकासला काय करावे हे कळत नाही आणि तो तिथे जाण्यास तयार होतो. मग शीतल आधीच संकटात आहे, जर तिथे तुला काही झाले तर माझं कसं होईल? आई रडत रडत म्हणाली. त्याच्या आईचे असे शब्द ऐकून तो देखील भावूक झाला आणि त्याच्या खोलीत गेला आणि सकाळची वाट पाहिली. रात्र गेली आणि अंधार झाला होता. जवळपास 7 वाजले. मग विकासने इन्स्पेक्टरला बोलावले. सर, आम्ही तिथे पोहोचत आहोत, तुम्हीही पोहोचा. आणि तो त्या रस्त्यावर पोहोचला आणि थोडा वेळ चालल्यानंतर त्याला तेथील रस्त्यावर प्रकाश दिसला. तो समोर गेला आणि त्याला शीतल आणि रमेश तेथे मृत पडलेले आढळून आले. त्यांना पाहून त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. तो त्यांच्याकडे गेला आणि मोठ्याने रडायला लागला. मग त्याच्या मनात आले की त्याला या रस्त्याचे रहस्य जाणून घ्यायचे आहे आणि तो इतर कोणाबरोबरही असं होऊ देणार नाही. आता वर्तमानात विकास अभिषेकला सांगतो की जेव्हा त्याला त्या रस्त्याबद्दल जाणून घ्यायचे ठरवले तेव्हा त्याला कळले की सुमारे एक वर्षापूर्वी लूटमारीच्या हल्ल्यात एक वृद्ध माणूस, पत्नी आणि एका लहान मुलासह संपूर्ण कुटुंब ठार झाले. त्या चोरांनी त्यांना मारले आणि जवळच एका खाईमध्ये ढकलून दिले. पण पोलिसांना मुलीचा मृतदेह सापडला नाही. त्यामुळे तिथून जाणाऱ्या प्रत्येक गाडीला ती लहान मुलगी दिसत होती आणि ती त्यांना ठार मारत व त्यांच्याकडून बदला घ्यायची. विकास लगेचच त्याच्या काही मित्रांना व पोलिसांना फोन करतो व लगेच काही वेळात तिथे पोलीस पोहोचतात आणि त्या सर्वांना तेथून बाहेर काढतात. दुसऱ्या दिवशी पोलीस तो मार्ग बंद करून टाकतात व अभिषेक, रिया या घटनेनंतर एवढे घाबरतात की ते शिमला जाण्याऐवजी माघारी परततात. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.